या दिवाळीत फराळाची सुरुवात करूया एका हेल्दी पण टेस्टी रेसिपीने. आज आपण करणार आहोत नाचणीचे गुळाचे लाडू, प्रोटीन, लोह, कॅल्शियम आणि फायबरने भरलेले. चला तर मग सुरुवात करूया. सर्वात आधी कढईमध्ये आपण 2.5 वाटी नाचणीचं पीठ घेऊन ते कमी गॅसवर भाजणार आहोत. नाचणीचं पीठ 5-10 मिनिटं भाजल्या गेल्यानंतर त्यात आपण आता 2 चमचे तूप टाकणार आहोत. तूप टाकून परत ते आपण भाजणार आहोत. अजूनही थोडं कोरडं वाटतंय म्हणून मी परत त्याच्यात 1 चमचा तूप टाकत आहे आणि पुन्हा एकदा याला आपण 5 ते 10 मिनिटं भाजणार आहोत. भाजत भाजत त्याचा कलर चेंज होत जातो आणि याला तूप सुटतं. बघा, याला आता तूप सुटलंय म्हणजे आपलं पीठ छान भाजून झालं आहे. आता हे पीठ आपण एका ताटात काढून गार करण्यासाठी ठेवूया. हे पीठ गार करायला ठेवल्यानंतर त्याच कढईमध्ये आपण 2 चमचे तीळ घेऊन ते कमी गॅसवर 1 ते 2 मिनिटं भाजून घेऊया. हे तीळ फार पण भाजायचे नाही आहे, नाहीतर ते कडवट लागतात. हलके भाजून घ्यायचे फक्त. नंतर हे तीळसुद्धा एका प्लेटमध्ये काढून आपण ते गार करायला ठेवूया. आता कढईत 1 चमचा तूप टाकून त्यात आपण डिंक तळून घेऊया. डिंक टाकल्यामुळे लाडू खूप छान लागतात. डिंक छान तळून घ्यायचे, नाहीतर ते कधी कधी आतमध्ये कच्चेही राहतात. आता हे आपण काढून घेऊया. आता ह्या तुपातच आपण चिरलेले बदाम आणि काजू तुपात परतून घेऊया. आता या गार झालेल्या पिठात आपण 1 वाटी ऑर्गॅनिक गूळ पावडर टाकूया. भाजलेले तीळ, तळलेला डिंक, अर्धा चमचा जायफळ, अर्धा चमचा सुंठ पावडर, अर्धा चमचा वेलची पावडर टाकूया. आपण जे भाजलेले ड्रायफ्रूट्स आहे त्याच्यातले अर्धे ड्रायफ्रूट्स यात टाकूया, अर्धे तसेच ठेवूया. नंतर हे सर्व आपण मिक्स करून घेऊया. हे मिक्स झाल्यानंतर आता आपण हे मिक्सरमधनं बारीक करून घेणार आहोत, म्हणजे ते सर्व एकजीव होईल. बघा, या प्रकारे हे छान एकजीव झालं आहे. आता हे आपण एका ताटात काढून घेऊया. या लाडूत तुम्ही गुळाऐवजी खजूरसुद्धा टाकू शकतात. आणि मगाशी उरलेले हे ड्रायफ्रूट्स आता आपण याच्यात टाकून घेऊया. आता हे सर्व छान मिक्स करून याचे छान लाडू वळवून घेऊया. साधारणतः 2.5 वाटी पिठापासून आपले 12-13 लाडू तयार होतात.
हा एक आहे सोपी आणि हेल्दी रेसिपी. या दिवाळीत हे लाडू तुम्ही नक्की करून बघा. लहानांपासून मोठ्यांसाठी आरोग्यदायी लाडू आहेत, हे नक्की करून बघा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि दिवाळीच्या अजून अशाच रेसिपी बघण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन ऑन करा. Thank you.